दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
2 जानेवारी रोजी police परेड मैदान, Nashik येथे रेझिंग डे कार्यक्रम मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन police आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व police उपायुक्तांच्या देखरेखीमध्ये करण्यात आले. police दलाच्या स्थापना दिनानिमित्त दरवर्षी 2 जानेवारीपासून रेझिंग डे सप्ताह साजरा केला जातो. कार्यक्रमाच्या पहिल्या दिवशी सिरेमोनियल परेड आणि शस्त्र प्रदर्शन आयोजित करण्यात आले. police आयुक्त शेखर देशमुख यांच्या नेतृत्वाखाली ही परेड पार पडली, ज्यामध्ये police दलातील अधिकारी, महिला अंमलदार, दामिनी पथक आणि शहर वाहतूक विभाग सहभागी झाले होते. कार्यक्रमात QRT पथकाने आतंकवाद्यांच्या तावडीतून पळवून नेलेल्या बसमधून पीडितांची सुटका करण्याचे प्रात्यक्षिक दाखविले, तर BDDS पथकाने श्वानाच्या मदतीने स्फोटक शोधण्याचे प्रदर्शन केले. शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते, ज्यांनी police दलाला शुभेच्छा दिल्या.
police कवायत मैदानावर आज रेझिंग डे साजरा झालाय, काय वाटलं इथे येऊन?
इथे येऊन खूप छान वाटलं. त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे हे कवायत करून दाखवल्या. अजून ते गाडीमध्ये ते आतंकवादी हल्ला कसा होतो, त्यांना कसं सांभाळायचं, असं आम्ही वेगवेगळे खूप शिकलो. खूप छान वाटलं.
पोलिसांबद्दल जी भीती होती, तर काय वाटलं आज इथं आल्यावर?
आज काहीच भीती नाही राहिली, एकदम छान वाटतंय आज हे बघून.
police आयुक्तांनी काय सांगितलं?
police आयुक्तांनी सांगितलं, खूप काही काही सांगितलं, छान छान सांगितलं, कसं ट्रेनिंग देतात वगैरे.
police आयुक्त संदीप कर्णिक यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत police दलाच्या इतिहास, तंत्रज्ञान आणि आगामी आव्हानांबद्दल माहिती दिली. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.